नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये तुमचं स्वागत आहे. सावेडी येथील रहिवासी संजय कारभारी चंद्रे यांच्यावर निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांनी लंकेच्या विरोधात प्रचार केल्यामुळे जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबतीत संजय चंद्रे यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी सांगितलंय की ते पेट्रोल पंपावर पेट्रोल घेण्यासाठी गेले असता परत येताना कॉटेज कॉर्नरला ब्रिजवर त्यांच्या पाठीमागून काही अज्ञात व्यक्ती आले आणि त्यांच्यातील एकानं त्यांच्या पाठीवर बुक्की मारली आणि खाली उतरल्यावर एकानं गळ्याला चाकू लावला. त्यांनी प्रतिकार केला नसता तर आज त्यांचा जीव धोक्यात पडला असता. या दरम्यान त्यांनी संजय चंद्रे यांना सांगितलं की आमच्या लंकेंच्या विरोधात तुमचे मोबाईलमध्ये स्टेटमेंट आलेले आहे. जर अशीच गुंडागिरी सुरू राहिली तर नागरिकांना भरदिवसा देखील बाहेर पडण्यास भीती वाटेल. त्यामुळे लंकेंच्या विरोधात शासनाने कारवाई करावी अशी मागणी संजय चंद्रे यांनी केली आहे.
तुमचं नाव काय आहे?
संजय कारभार चंद्रे.
काय घटना घडली?
घटना, मी पेट्रोल प पंपावर गेलो होतो पेट्रोल आणण्यासाठी. माझ्या गाडीचं पेट्रोल संपलं होतं आणि येताना मला पेट्रोल काय भेटलं नाही तिथे. त्यांनी दिलं नाही मला पेट्रोल. म्हणे इलेक्शनचं पिरियड आहे, पेट्रोल देता येत नाही म्हणे. बाटलीमध्ये मी पेट्रोल मागत होतो आणि येताना माझ्या पाठीमागून एक गाडी आली, ती पुलाच्या पाठीमागं. ती गाडी मागून मला डायरेक्ट एक जणी बुक्की मारली अगोदर माझ्या पाठीवर आणि नंतर खाली उतरले दोघं जण. एकने माझ्या डायरेक्ट चाकू लावला होता नरड्याला आणि दुसऱ्याने मी हात जर नसता धरला तर माझा कंप्लीट हे पाडलं असतं. त्यांनी माझ्या हातावर मार लागलेला आहे. आणि त्यांनी मला म्हटलं, म्हणे तुम्ही काल सभेला होते का म्हणे, राव तुम्ही कुठले म्हटले. मी म्हणलं मी राहुरीचा. तर म्हणे तुम्ही काल आमच्या निलेश लंके विरुद्ध मोबाईलमध्ये तुमचं स्टेटमेंट आलेलं आहे म्हणे. मग आता माझं काय स्टेटमेंट आहे? मी तर सभेला नव्हतो, मग काय स्टेटमेंट आहे मला ते समजायला तयार नाही.
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी अशी आहे का याच्यावर काहीतरी झालं पाहिजे, शासनाने काहीतरी केलं पाहिजे. नाही तर आज आजच ही परिस्थिती म्हणली होती, निलेश लंके जर निवडून जर आला तिथं डायरेक्ट लोकांना भोकसते ना.
ठीक आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.